माहूर शहरातील मुस्लिम तबलिगी जमातद्वारे एक दिवसीय दिनी इज्तिमाचे आयोजन दिनांक तीन दिनांक तीन ऑगस्ट रोजी जामा मस्जिद या ठिकाणी करण्यात आले होते. शहरातील व्यापारी वर्गाने आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून मोठ्या उत्साहात सोहळ्यात सहभाग घेतला. तसेच तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मानवी जीवावर संस्कार महत्त्वाचे आहेत. आचरण चांगले असेल तर आपण परमेश्वराला प्रसन्न करू शकतो. मात्र दुर्दैवाने माणुसकी संपुष्टात येत आहे. माणसाचे पशुप्रमाणे वर्तन सुरू आहे. मोठ्या प्रमाणात होणारी माणसांची हत्या चिंताजनक बाब असून परमेश्वराने सर्व सजीवांमधील मनुष्याला सर्वश्रेष्ठ बनवले आहे. मात्र त्याचा विसर पडला आहे. परमेश्वर निर्माता असून त्याची भीती प्रत्येकाला असायला हवी. भक्ती स्मरण केले पाहिजे. शेताप्रमाणे माणसाच्या मनाची मशागत होणे गरजेचे आहे. प्रत्येकाने वडीलधाऱ्यांचा आदर करावा, इतरांना मदत करावी, समाजात माणुसकीचे बीज अंकुरावे हा इज्तिमाचा आदेश आहे. भारतात सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. जगात अन्यत्र हे चित्र पाहायला मिळत नाही. या एकजुटीस अडथळा ठरणाऱ्या घातक बाबींचे निर्मूलन करणे गरजेचे आहे, असा संदेश मौलाना रऊफभाई पुणे, मौलाना वली मोबीन, मौलवी खुर्शीद यांनी दिला आहे. रात्री नऊ नंतर सामुदायिक प्रार्थना तसेच दुवा झाली. यावेळी वाहतुकीची कोंडी आणि इतर सेवांसाठी स्वयंसेवकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मस्जिद कमिटीचे अध्यक्ष तथा जमातचे अमीर मोहम्मद नसीरभाई यांनी प्रशासनाचे आणि पोलीस बांधवांचे आभार मानले. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.